Hello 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 hello, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, सलाम है इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो, तुम हमसे इश्क करने की जरा सी भूल कर लो. कोण बघतं का नाहीये? डबल झिरो सेवन हॅलो, नमस्ते, स्वागत आहे आपले. अरे बापरे, भरपूर मेसेज आले. Sorry sorry sorry. Jainath Kolse, F C S P agro farm, स्नेहाताई, दशरथ दहाळे, यश भाऊ, क्रश गेमिंग, सगळ्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत. ओमकार म्हणताय चार महिन्याच्या काठेवाडी पार्टी पाहिजेत, कितीपर्यंत भेटतील? सध्या नाही भेटणार भाऊ. धनु गोफणे नमस्कार. धावडे आबा, घ्यायच्या तर शेळ्या घ्या दुधाच्या पाठींपेक्षा, सेट बी होत्या, टेन्शन येत नाही काहीच, टाइम बी वाचल. धम्मशील नमस्कार भाऊ, नमस्कार. शाह नवाज तिकोटे नमस्कार. अथर्व गोट फार्म नमस्कार. खाट्या दुधाच्या शेळ्या घेतल्या ना, त्यांना गाभ अडायचं टेन्शन नाही, सेट व्हायचं टेन्शन नाही, दूध फेल जायचं टेन्शन नाही, मस्टडीस व्हायचं टेन्शन नाही. सगळ्याच आजारावर मात होती, त्याच्यामुळं खाट्या शेळ्या घ्यायच्या दुधाच्या. नाद फक्त नमस्कार. अथर्व गोट फार्म नमस्ते. कृष्णा थोरे नमस्कार. विलास जाधव जय बाळूमामा. योगेश वाळुंज किधर गए थे इतने दिन? नमस्ते. विलास जाधव नमस्ते नमस्ते. गणेश फटांगरे नमस्ते गणेश भाऊ. शेळी वीक झाली आहे, चारा खात नाही, शेळी वेली आहे, उपाय काय करावा? भाऊ तिचं टेम्परेचर चेक करा. संसारात व्यस्त आहे योगेश भाऊ, बढिया. सेम टू you, हम भी. लग्न झाल्यापासून जरा लाईव्ह बंद आहे, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. बकरी घेतली पण तिची कास निब्बर आहे, काही होईल का? जर गाभण असन तर अडचण नाही, खाली झाली असन तर अवघड आहे.
संतोष मिश्रा नमस्ते. दोन वर्षाचा बोकड खरूज झाली भाऊ, कृपया उपाय सांगा. मला त्याचा व्हिडिओ वगैरे टाका व्हॉट्सअपला, बघू. थंडी रे बाबा आमच्याकडं, कसं काय होईल? शेळी चारा कमी खाते. बर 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 बर, असू द्या असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तिला जंतनाशक करून घ्या आणि लिव्हर टॉनिक चालू करा. चारा खायला लागून जाईल शेट. आपण यूट्यूब चॅनल काढला आहे एस पी ॲग्रो फार्म, पण आपण हात कोण? तुम्ही काढला S P agro farm YouTube channel काढला, पण तुम्ही आहे कोण? हिटाली टॅबलेट शेळीला चारल्यानंतर किती दिवसात हिटवर येते? शेळीवर राहतं ते. एखादी शेळी दोन तीन दिवसात येते, एखादी आठ दिवस बी लावते, एखादी पंधरा दिवस बी लावते. भाऊ तुम्हाला सर्दी झालेली आहे, तुम्ही चहा पिया. हा ना राव, सर्दी म्हणजे आता गोधडीत घुसायचा टाइम होता, पण म्हणलं चलो बहुत दिन के बाद आज लेंगे लाईव्ह. तीन चार महिन्याच्या बोकडांना कोणती लिव्हर टॉनिक बेस्ट राहील? टोनोबुस्ट किंवा टोनोबुस्टच द्या शक्यतो, चांगलं आहे. शेतीपूरक व्यवसाय नमस्कार. गाभण शेळीला सर्दी झालेली असेल तर नॅटकॉप द्या. काही लोकांचे म्हणणे आहे की बिटलच्या बोकडाचे मटण चवीला गावरान बोकडाच्या मटणा इतके टेस्टी नसते. तुमचे काय म्हणणे आहे? माझं असं म्हणणं आहे, जे लोकांचं म्हणणं आहे की हे मटण असं लागतं आणि ते मटण तसं लागतं, त्यांना फक्त तुमच्याकडून कमी रेटमध्ये शेळ्या घ्यायच्या असतात. त्याच्यामुळं त्यांच्या नादी लागू नका. तुमचं चालू द्या बेस्टपैकी. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर एक हे बी कापा आणि एक ते बी कापा. मला बी बोलवा, मी दोन चार जण घेऊन येतो, त्यांना खायला लावतो. मी आता सोडून दिलं, मी खातच नाही तसा. पण कसं आहे, चालूच राहत. मुंजाळ साहेब म्हणताय खूप दिवसांनी लाईव्ह आले. हा मग आता काय कामात व्यस्त असल्यावर कसा विषय राहतो. बंदिस्त मेंढी पालन करायचं चालू आहे सिंपल.
सिंपल शेड करून सुरुवात करायची. दहा प्लस एकचं युनिटपासून सुरू करायचा विचार आहे. शंभर टक्के करा योगेश भाऊ, काही अडचण नाही, बिंदास. काही अडचण आली तर मी आहेच. माऊली ठाकूर नमस्कार. दीपक नवघरे नमस्कार. नवीन बंदिस्त शेळीपालन करणाऱ्यांना चाऱ्याबाबत सांगा, कारण माझ्या एका जोडीदाराचे सगळे बकरे मेली, चौदा शेळ्याची, त्याला एकाने फसवलं, तुम्हाला सांगेल नाव. चाऱ्याबाबत सांगा, कारण त्यांचे एका जोडीदाराला फसवलं. प्रतीक भाऊच्या विषय असा आहे भाऊ, बकरं मरणं हे काही नवीन गोष्ट नाही आहे. थोडंसं हुकलं असेल माणसाचं कुठेतरी. बघूयात. चाऱ्याचं नियोजन तर पहिलेच करणं महत्त्वाचं राहतं. व्हिडिओ पाहून तर चारा नियोजन होत नाही. बोकडाच्या आठवणीत राहू द्या. शंभर टक्के बॉस, काही अडचण नाही. शेळ्या आहे का काही विक्री? आहे ना भाऊ, आहे ना. शेळी हिटवर नाही येत भाऊ. येईल येईल. तिला का उपयोग आला चांगलं नाही चालली तर करू तिला नियोजन. बोकडाचं आहे आमच्या आठवणीत, टेन्शन न घेऊ. आनंद सरगार नमस्कार, स्वागत आहे. तेरे नाम पे लिख दी है दुनिया सारी. तर हो म्हणत्या शेळीपालन करायचं ठरलेलं आपलं, किती शेळ्यापासून सुरुवात करू? पाच सात शेळ्या भरपूर होतात. सेंट्रल जेलातून कसं दिसतंय हो? चांगलंच आहे. थोडीशी खाल होती, थोडे डबल रोटे बसता, थोडी थर्ड डिग्री होती, पण चांगलं आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन. काही गोष्टी अनुभवल्याशिवाय कळत नाही, तशी गंमत आहे सेंट्रल जेलची भाऊ. अल्बर्ट आईन्स्टाईन, आताशी कळायला तुमचं काय म्हणणं होतं ते. असू द्या. विसरले काय आम्हाला? कस काय विसरू? सचिन बोडके रामराम भाऊ. कृष्णा शिंदे डॉक्टर साहेब नमस्कार, स्वागत आहे. माझ्याकडे पंधरा गावरान शेळ्या आहे, पण मला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहे पाच. मिळतील मिळतील. कधी पाहिजे सांगा तुम्हाला.
एक वाजता दुपारी का अकरा वाजता बारा वाजता.
नमस्ते नमस्ते.
अरे मी फोन केलो अकरा साडे अकराला.
मन धावत या तुझ्यासाठी तुझ्या.
बिटल जातीचा पालवा आहे, अं, त्याच्या चारी पायांना इन्फेक्शन झाला आहे. स्किनचं काहीतरी उपाय सांगा. ओंकार भाऊ, कशाला ताण घ्या ते जास्त, सांगू कधीतरी. लग्न कधी? सॉरी सॉरी ओम श्रीनाथ नमस्कार. पायाला इन्फेक्शन झालं त्याचा मला फोटो टाका माझ्या पर्सनल नंबरवर. तुम्हाला मेसेज करण्यासाठी व्हॉट्सअप ओपन केलं होतं आणि यूट्यूबचं नोटिफिकेशन आलं, रंधे भैय्या लाईव्ह. क्या बात है! काय म्हणत होते बोला. कृष्णा शिंदे म्हणताय, अं, बाकी मजेत आहात का? माझा चेहरा पाहून काय वाटतं डॉक्टर साहेब? विशाल डोळसे म्हणताय, जेवण झालं का हो? हो, जेवण झालं आणि शेळ्यामध्ये बांधून लाईव्ह आलो.
याला याला आपण बाहेर लागलं नाही गेला बांधला काय मग दोन दिवसांनी गेलेलं
सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ हा माझा नंबर, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ. फोन करू नये कोणीही. आमच्या पाहुण्यांना अचानक एका दिवसात तेरा शेळ्या मेल्या. अचानक काही नसतं होत भाऊ, कोणातरी काहीतरी काशी केली किंवा मग पाहुण्यांनी तणनाशकात चारल्या म्हणावं, बंदिस्त असेल तर कोणतरी औषध वगैरे टाकू शकतं.
पलीकडे अलीकडे
अलीकडेच
कोटराची
नंतर. आज निंजन दिलं शेळीला आणि पिल्लांना पण. ओके, उद्याच दिवस जाऊन द्यायचा, परवापासून त्यांना ब्रोटॉन चालू करायचं दहा पंधरा दिवस.
युवाना टाकून ठेवू मग.
साहेबराव चव्हाण, हो चालन चालन, ठीक आहे. दिवाणावर ठेव. साहेबराव चव्हाण नमस्ते, स्वागत आहे चव्हाण साहेब. यश भाऊ म्हणताय बर. मन धावत या तुझ्याच साठी. शेळी पालनाचे काही प्रश्न असेल तर बिंदास विचारू शकता आपण. देवदास कातकरी नमस्कार, स्वागत आहे. तेरे सीने की धड़कन में तू. अबे दुधाचे चितडे उडले तोंडावर, हे दूध आहे, अवघड आहे. जंतनाशक दिल्यावर पाण्यात किती गुळ द्यावा शेळ्यांना? तसं काही फिक्स नसतं, नाही बी दिला तर चालतो, दिला तरी चालतो. काय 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 मॅसेज येऊ राहिले आजकाल काय. लवकरच लवकरच होईल म्हणजे झालं, म्हणजे तुम्ही सगळे तो विषय सोडून द्या आता. तुम्ही घरच्या काठेवाडी शेळ्यांमध्ये बिटल बोकड वापरता का? हो.
आता काढा.
वडोद बाजारला शेळ्या विकण्यासाठी आणणार आहात का सोमवारी? हो, आणणार आहे. यश भाऊ, काय ताण घेऊ राहील तुम्ही? सगळं सांगू लवकरच.
मी होतो कुठं?
दीपक नवघरे नमस्कार.
नाश्ता करून लागत मी.
पाठ विक्रीस आहे का? किती पाहिजे हो?
काय केलं होतं का?
किती पाहिजे? माहिया मेरे माही इना सोना तू सोना तू हा. शेळ्या कोणत्याही जातीच्या चालतात, तसं काही नाहीये. वडोद बाजारला पण येतात का तुम्ही शेळ्या घेऊन? नाही भाऊ, नाही. कटिंगचा माल असतो. पाळायच्या शेळ्या घरीच विकतो आपण. म्हणजे साहेब, टाईम आहे अजून, टेन्शन ना घेऊ.
नाही केलं का?
मनोज सुपर जॅक नमस्ते.
कधी
मेंढी पालन करताना आता थंडीमध्ये खरेदी केली तर चालेल का? थंडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही येणार ना?
गावात.
निमोनिया वगैरेचा किंवा खुराक? घ्यायच्या टायमाला जनावर पाहून घ्या, बाकी काही अडचण येत नाही. मी सिल्लोडवरून आहे. बाळू मामा विकायचा नाही का? नाही रे, नाही रे बाबा. बाळू मामा कस काय दिसला तुम्हाला? बाळू मामा कुठं दिसला? बाळू मामा नाहीच आहे ना आता. बाळू मामा गयो, बाळू मामा आयो. चार महीने में कितनी खुराक का दिया? बाळू मामा दाखवा. दाखवतो बाळू मामा.
बघा बाळू मामा, दरवाजा उघडा नका ठेवू मॅडम. चलो, ते तिकडे बसले आरामात. चला आपण बाहेर, आपलं काही काम नाही इकडं. ला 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 ला. ये बद्दा बिक्री का माल है, जिसको लेना है कांटेक्ट कीजिए. यश भाऊ नमस्ते. चार बजे बकरा इतना खुराक हैदराबाद. काऊन हसू राहिला रे बाबा? शेळीचे पिल्ल सेल करू का सांगा, केली तर कितीला विकू? सेल करायचा तुमच्या मनावर आहे, कितीला विकू? साडेचारशे रुपये के जी ना हिसाब लावून जिवंत देऊन टाका. पिलू ए बाळा, काय म्हणते माऊ? मधीच जुनी मधीच गुनी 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 सोनू गुडू मधीच पिलू चल माझी बेटी शू. रंधे भैया, तुमच्याकडून मला एक शेळी घ्यायची आहे, पण मी दीडशे किलोमीटर लांब, एवढे लांब यायला जमत नाही. दीड दीड महिन्याच्या पिल्लांना मोहरीचं तेल किती देऊ? दोन महिन्याचे पिल्लं आहे, दोन दोन एम एल द्यायचं भाऊ सकाळ संध्याकाळी, किंवा मग एक एम एल तीन चार एम एल दिलं तरी चालतं एक टायमाला.
बिबटे नाही भाऊ आमच्याकडं, आमच्याकडे लांडगे राहते. पाट कितीमध्ये भेटेल? पाट भेटेल तुम्हाला दहा, अकरा, बारा घेतली तशी. आठ हजारपासून तर बारा हजार रुपयापर्यंत पाट आहे. गावरान शेळी आहे, दुसऱ्या वेताची, तिसरा महिना चालू झाला आहे, कोणती काळजी घ्यावी? गावरान शेळी असेल आणि तिला दुसऱ्या वेताचे तिसऱ्या महिना चालू झाला असेल तर तिला पहिले तर खुराक चालू करा गहू मक्काचा. फिक्स गाभण असेल तर बाकी काही देऊ नका. बाकी शेळी तर जे रेग्युलर जसं चारा खाते तसा द्या, बाकी नो प्रॉब्लेम. रंधे भैया साहेब, तुमच्याकडून ब्रीडर कितीला मिळेल? What is this? This is out of your head. दोन महिन्याची गाभण शेळी आहे, थोडी गोचिड झाली आहेत कानाला, डोळ्याला, अंग घासत राहती सारखी जाळीला, उपाय सांगा. पोरॉन यूज करा, फरक पडून जाईल. चंद शहा नमस्ते. आठ दिवस जनलेली बकरीचे पिल्ले मेली, दुसऱ्या बकरीचे पिल्लू पंधरा दिवसाचे आहे, ते पाजले तर चालते, काही अडचण नाही.
माझी पहिला रूप आठ वेली, दोन पिले दिलेत, पण दूध पुरत नाही. गाईचे पाजले तर चालेल, नो प्रॉब्लेम. सहा महिन्याची पाट आहे, फक्त एकदाच जंतनाशक दिले आहे दोन महिन्यापूर्वी. आता पुढे जंतनाशक देऊन घेणे. पहिले जे देल होतं त्याच्यापेक्षा बदलून द्यायचं. माझ्याकडून ब्रीडर तुम्हाला मिळेल कमीत कमी पंधरा वीस पंचवीस हजार रुपयापर्यंत, तीस हजार रुपयाचा भेटन. जनावर पाहून किंमत राहते भाऊ, असं काही फिक्स नसतं राहत. चलो चलो चले चलो चले चलो चले. थंडी वाजली भाऊ, वाजली थंडी वाजली वाजली. चलो मित्रांनो, बाय बाय. दुधाच्या शेळीची किंमत पंधरा सोळा हजार रुपये, साडे सोळा हजार रुपये, सतरा हजार रुपये. शेळी पाहून किंमत बावीस बावीस हजार रुपये सुद्धा दुधाच्या शेळ्या दिल्या आणि सतरा सतरा हजार रुपये सुद्धा गाभण विकल्या. म्हणजे माप, किंमत आणि नग बघून असतं ते, किती नग आहे, किती घेऊन आला, कोणती घेऊन आला मग ग्राहक या हिशोबानं असतं. बिटलचा ब्रीडर आणला, थोडा महाग लागला, एकवीस हजारला आणला. काही नाही भेटत भाऊ एकवीस हजारात आजकाल, चांगलाच भेटला, काही अडचण नाही. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, उद्या येईन. सध्या आहे ना थंडी चालू आहे, थंडीमध्ये शेळ्यांची काळजी अशी घ्यायची, मर्क्युरी बर्फ लावायचा एक हजार वॅटचा गोठ्यामध्ये, जेणेकरून उवा पिसवा जास्त ताण देणार नाही थंडीच्या दिवसात. बाकी तर काय चालूच राहतं लहान मोठ्या गोष्टी. थोडासा साधा भोळा. जयनाथ कोळशी नमस्ते.
बोला बरं आता रप. दीपक नवघरे नमस्कार. थंडीमध्ये शेळ्यांची काळजी तुम्हाला सांगितलं. मर्क्युरी बर्फ, थंड पाणी पिऊन न देणे, थोडं लेट पाणी पाजायचं सकाळी.